पूर्वी बीड जिल्ह्यात चोहीकडे डांबरी रस्ते होते, त्यामुळे रस्त्याच्या कडेला सुद्धा पाणी साचत नव्हते. कुठे साचले तरी त्यावेळी गँगमन तात्काळ नाली करून द्यायचे, त्यामुळे रस्त्यावरील पाणी नालीत निघून जायचे. डांबरी रस्ते खराब झाल्याने पंकजाताई मुंडे पालकमंत्री असताना त्यांच्या काळात राष्ट्रीय महामार्ग खात्यामार्फत सिमेंटचे अर्धवट रस्ते व नाल्या झाल्या आहेत. सिमेंट कॉन्क्रीटच्या राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर थोडा बी अवकाळी पाऊस आला की रस्त्याच्या कडेला पाण्याचे ढोह सध्या साचत आहेत. अवकाळी पावसात ही अवस्था तर पुढे पावसाळा आलाय, मग काय पुणे मुंबई सारखी अवस्था झाल्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांचे व लोकप्रतिनिधीचे डोळे उघडणार आहेत का कोण जाणे. जिल्ह्यातील प्रश्नाकडे पालकमंत्र्यांनी लक्ष घातले तर प्रश्न चुटकीसरशी सुटतात. पालकमंत्री आले तर पोलीस 1 किलोमीटर अंतरावर सर्वसामान्य नागरिकांना अडवू लागलेत. आता राष्ट्रीय महामार्गावर पाणी थांबत आहे असे म्हटले तर अजितदादा काय म्हणतील याचा नेम नाही. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनो, नंतर पावसात छत्री घेऊन उभे राहण्यापेक्षा आजच बघा काही करता आले तर.